सकाळचे 10:30 वाजता आहेत. अनेक महत्त्वाच्या बातम्या आपण वेगवान पद्धतीने पाहणार आहोत. मात्र त्यापूर्वी कोल्हापुरातील एक बातमी सविस्तरपणे. कोल्हापुरात सध्या पूरस्थिती कायम आहे. कोल्हापूरच्या प्रवेशद्वाराजवळ पाणी साचलंय. प्रवेशद्वाराजवळचा मार्ग हा बंद होऊ शकतोय. तावडे हॉटेल परिसरातील यावेळेस पुलाखाली पाणी साचलंय, तर हॉटेल परिसरात पाणी साचल्यानं वाहतुकीला अडथळे निर्माण होत आहेत. पुलाखाली जवळपास 2 फूट इतकं पाणी आहे. पूरस्थिती गंभीर असून याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी. आपण पाहूया.
कोल्हापुरातली पूर परिस्थिती सध्या जैसे ते असल्याचं पाहायला मिळतंय. मी सध्या आहे तावडे हॉटेल परिसरात. ही दृश्य तुम्ही पाहू शकताय माझ्या पाठीमागची कोल्हापूरच्या प्रवेशद्वारावरची ही दृश्य आहेत. कोल्हापूरला जाणारा हा सगळ्यात मुख्य मार्ग आहे जो राष्ट्रीय महामार्गावरचा आहे. तावडे हॉटेलचा हा संपूर्ण परिसर आहे आणि या पुलाखाली पाणी आल्याचं दृश्य आपल्याला पाहू शकतोय. जी वाहनं जात आहेत त्यांना अनेक अडथळा निर्माण होत असल्याचं पाहायला मिळतंय. या पुलाखाली नदीचं पाणी आल्यामुळं गाड्यांची या संपूर्ण मार्गावरून गाड्या जाण्यासाठी अडथळा निर्माण झालेला आहे. आपण जी समोर रिक्षा देखील पाहतोय जी समोरून येते, मात्र काही वाहनं देखील बंद पडताना दिसत आहेत. जवळपास 2 ते 2.5 फूट पाणी या पुलाखाली असल्याचं पाहायला मिळतंय. अनेक वाहनांना अडथळा निर्माण होतोय, काही वाहनं बंद देखील पडत आहेत. ही समोरची रिक्षा आपण पाहतोय जी सध्या बंद पडलेली आहे. जवळपास 2 ते 2.5 फुटांहून पाणी यामध्ये आहे. हा संपूर्ण जो नाला आपल्याला पाहायला मिळतोय, या पंचगंगा नदीचा जो प्रवाह वाढला आहे, पंचगंगा नदीला जो पूर आला आहे त्याचं पाणी या पुलाच्या खाली आलेलं आहे. त्यामुळं जर पावसाची परिस्थिती जर का पाऊस जर का वाढला तर पंचगंगा नदीची पातळी जी आहे ती पुन्हा वाढू शकेल आणि कोल्हापूरला महापुराचं संकट आहे. त्यामुळं हा जो मुख्य मार्ग आहे राष्ट्रीय महामार्ग हा बंद होऊ शकेल आणि कोल्हापूरच्या प्रवेशद्वार जो आहे तो बंद होऊ शकतो. विशाल पुजारी, NDTV Marathi, Kolhapur.